नमस्कार, कष्टाची शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. माझं नाव अमोल पवार. मित्रांनो, आज आपण इथे खोडवा ऊसाचे खोडवा व्यवस्थापनाच्या बद्दल माहिती घेणार आहोत. तर आता इथं आपण बघू शकता की इथं ऊस तुटून गेलेला आहे. तर मित्रांनो, ऊस तुटून गेल्यानंतर खोडव्याचा उतार चांगला होण्यासाठी आता आपण एक मशागत करणार आहोत. तर त्या त्याचं नाव आहे की खोडवा कल्टी मशीन. तुम्ही इथे बघू शकता की इथे खोडवा कल्टी मशीन आपण जोडलेलं आहे. तर त्याची मशागत इथं आता तुम्ही इथं बघा, इथं दोन्ही इथं खोडवा आहे आणि इथं मध्ये मशीन हाकलेलं आहे. तर इथं रान एकदम भुसभुशीत झालेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता रान एकदम भुसभुशीत झालेलं आहे. तर त्याचा फायदा काय होणार आहे, जर आपला जो सूर्यप्रकाश आहे तो डायरेक्ट आपल्याला इथं म्हणजे जमिनीला आतमध्ये पर्यंत भेटणार आहे आणि त्यामुळे आपल्या ऊसाच्या ज्या पांढऱ्या मुळे आहे तर त्यांची वाढ झटपट होणार आहे आणि ऊसाचा जो फुटवा फुटणार आहे, म्हणजे आता जो फुटवा फुटणार आहे तर तो एकदम चांगल्या प्रकारे आणि एकसारखा फुटणार आहे. तर मित्रांनो, ही मेहनत करण्याच्या आधी आपण इथं खताचा एक म्हणजे बेसल डोसच म्हणा, तर तो बेसल डोस टाकून घेतला होता आणि कोंबडी खतही टाकून घेतलेला आहे. तर ते दोन्ही खत टाकून घेतल्यानंतर आपण हे कल्टी मशीन म्हणजेच ऊसाच्या बगल्या चिरून घेतलेल्या आहे थोडक्यात. आणि माती तुम्ही बघू शकता एकदम भुसभुशीत अशा प्रकारे झालेली आहे. आता यानंतर आपण याला पाणी देणार आहोत आणि त्यानंतर आपण याच्यात काकऱ्या घालून मग रिझर्वनी माती लावून घेणार आहोत. तर या प्रकारे असे आपली जमीन भुसभुशीत होणार आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही इथं बघू शकता की मेहनत चांगल्या प्रकारे झाली आहे. तर याचा फायदा काय काय होतो, ऊसात जे तण असेल तर ते तणही नाहीसे होते आणि त्याचबरोबर इथं पाचट जाळून टाकलेला आहे, पण जिथं पाचट आपण कुट्टी केलेली आहे ती पाचटावर माती पडल्यामुळे पाचट कुजण्यास मदत होते. तर असे दुहेरी फायदा आपल्याला इथे भेटतो. तर आता आपण ते कशा पद्धतीने जोडणी केलेली आहे ते बघूया. तर मित्रांनो, आता आपण हे खोडवा कल्टी मशीन या माहिती यंत्राबद्दल माहिती घेणार आहोत. तर आता हे मशीन इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण मशीन जोडलेलं आहे. तर आता याचं अंतर आपण याला विचारू, या दोन्ही याच्यातलं अंतर किती आहे आणि सरीमध्ये ते कसं ऍडजस्ट करता?
सरीमध्ये समजा हे यंत्र आहे ना, चार फुटी असलं तरी ऍडजस्ट होतं, पाच फुटीमध्ये पण चालतं, साडेतीन फुटीमध्ये पण चालतं.
हा, म्हणजे सरी जशी असेल तसं तसं आपण ऍडजस्ट करू शकतो.
ज जसं पाहिजे तसं ऍडजस्ट होऊ शकतं, आपल्याला ऍडजस्ट करू शकतो.
आणि या पद्धतीमुळे म्हणजे फायदे काय होणार आहे याच्यामुळे?
याच्यामुळे वेळेची बचत होती, मजुराअभावी काम लवकर होतं आणि वेळेची बचत आणि कमी खर्चात काम होतं.
पाचट कुट्टी केलेली असली त्याच्या चालत्या
पाचट कुट्टी केलेली असली तरी चा होतं त्याच्यात आणि खोडवा फुटण्यास चांगली मदत होते.
खोडवा फुटणे. तर मित्रांनो, म्हणजे आपण जर पाचट कुट्टी केलेली असली तरी पण या दोन्ही साईडनी माती पडल्यामुळे आपलं पाचट लवकर कुजण्यासही या मशीनद्वारे उपयोग होणार आहे आणि आपले कमी खर्चात म्हणजे तसेच या याला आपण पेटी जोडून मटेरियल सोडू शकता का?
मटेरियल पण सोडू शकतो याला,
ती सिस्टीम पण तुमच्याकडे अवेलेबल आहे ना?
अवेलेबल आहे.
चालेल. तर मित्रांनो, जर कोणाला या पद्धतीने आपल्या रानात खोडवा कटिंग म्हणजे ऊसाच्या बगल्या चिरायच्या असल्यास या मशीनचा उपयोग करा. तर तुम्हाला आपण स्क्रीनवर खाली त्यांचा नंबर देणार आहोत. जर कोणाला करायचं असलं तर त्यांच्याशी संपर्क करून आपण आपल्या ऊसात खोडवाचं व्यवस्थापन करू शकता. आता आपण लाईव्ह डेमो म्हणजे कशा पद्धतीने याचं काम चालतं ते बघूया.
तर मित्रांनो, आताच आपण येथे ऊसाच्या बगल्या चिरून मातीचं ऊसाला व्यवस्थित प्रकारे लावण्याचं या, या पद्धतीने आपण या, याचा व्हिडिओ बघितलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला जर अशा पद्धतीने व्यवस्थापन करायचं असलं तर तुम्हाला स्क्रीनवर खाली नंबर दिलेला आहे राहुल पवार यांचा, तर त्यांचे संपर्क करून आपणही या सेवेचा लाभ घ्या. धन्यवाद.